एप्रिल ला स्वाभिमानीच्या कार्यकारिणीमध्ये चर्चा होऊन आम्ही निर्णय घेतला महाविकास आघाडीचे असणारे सगळे संबंध सोडून आपण इथून पुढे स्वतंत्र निवडणुका लढवायच्या हा निर्णय जवळपास तीन वर्षांपूर्वी झाला महाविकास आघाडीच्या प्रमुखांना व शरद पवार यांना नऊ पाहणी पत्र दिले होते आम्ही आघाडी सोडतोय त्यावेळी महाविकास आघाडीचे सरकार होते त्या पत्राची काही दखल घेतली नाही त्यामध्ये उपस्थित काही मुद्दे होते त्याची काही उत्तर मिळाली नाही म्हणून आम्ही संघटनेमार्फत हा निर्णय घेतला भारतीय जनता पक्षाच्या किंवा त्यांच्या मित्र पक्षांचा पराभव व्हावा असं जर का महाविकास आघाडीच्या नेत्यांना वाटत असेल तर त्यांनी उमेदवार उभा करू नये करावा पाठिंबा घ्यायला मी तयार आहे एप्रिल हजार ला कोल्हापूरला झालेल्या स्वाभिमानीच्या राज्य कार्यकारिणीमध्ये चर्चा होऊन आम्ही निर्णय घेतला की महाविकास आघाडीचे असणारे सगळे संबंध तोडून आपण इथून पुढं ज्या काही निवडणुका लढवायच्या त्या स्वतंत्र लढवायच्या हा निर्णय जवळपास तीन वर्षापूर्वी झालेला आहे या संदर्भामध्ये या महाविकास आघाडीचे जे प्रमुख आहेत शरद पवार साहेब त्यांना नऊपणी पत्रही लिहिलेलं होतं आम्ही का आम्ही आघाडी सोडतो या संदर्भामध्ये त्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या पत्राची काही दखल घेतली नाही आणि त्यामध्ये उपस्थित केलेले जे मुद्दे होते त्या मुद्द्याचं अजूनही समाधान झालेलं नाही किंवा त्याचा खुलासा झालेला नाही आणि म्हणून यावेळी आम्ही अशी भूमिका घेतलेली आहे संघटनेच्या आदेशावरनं की स्वतंत्र निवडणूक लढवायची आघाडीमधून लढवायचं नाही आता भारतीय जनता पक्षाचा किंवा त्याच्या मित्रपक्षाचा पराभव व्हावा असं जर का महाविकास आघाडीच्या नेत्यांना वाटत असेल तर त्यांनी उमेदवार उभा करू नये आणि पाठिंबा जाहीर करावा पाठिंबा घ्यायला मी तयार आहे परंतु आघाडीमध्ये येणार नाही ही माझी भूमिका आहे